आयोजित केलेली आहे. तर बंधूंनो, लवकरच नगरपालिकेच्या निवडणुका लागत आहेत, जवळ आलेल्या आहेत. 2 डिसेंबर रोजी पुसद नगर परिषदसाठी मतदान होणार आहे आणि वंचित बहुजन आघाडी एक पुसद तालुक्यातील प्रमुख पक्षापैकी एक पक्ष असल्यामुळे या दादा या निवडणुकीला त्याच पद्धतीने याही निवडणुकीला वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्या पद्धतीने विधान परिषदमध्ये वंचित बहुजन आघाडीला सर्वसामान्य जनतेने, इथलच्या मतदारांनी जी प्राथमिकता दाखवली, जे प्रोत्साहन रूपी मतदान दिलेलं आहे, त्यामधून आज वंचित बहुजन आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. आणि खास करून सामान्य जनता जी आहे यांचं एक विशेष लक्ष वंचित बहुजन आघाडीकडे आहे, कारण की विधानसभेला वंचित बहुजन आघाडी हा नंबर 2चा पक्ष म्हणून पुसद तालुक्यामध्ये सर्वांच्या समोर आलेली आहे. जनतेकडून आज वंचित बहुजन आघाडीला या नगर परिषद निवडणुकीमध्ये त्याच पद्धतीची एक फार मोठी अपेक्षा लागलेली आहे. आणि मागील 3 वर्षापासून आपल्या सर्व पत्रकार बांधवांना या गोष्टीची माहितीच आहे की जनतेच्या कल्याणासाठी, जनतेच्या विषयाला धरून, त्यांच्या मुख्य मुद्द्यांना धरून वंचित बहुजन आघाडी फक्त निवडणुका जवळ आली म्हणजे राजकारण करत नाही, तर मागील 3 वर्षापासून आपण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी विविध आंदोलनं, मोर्चे, उपोषणं, निवेदनं अशा अनाथ प्रयत्न केलेले आहेत. आणि त्यातलाच एक भाग म्हणून आपण पुसद तालुक्यामध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप असा VBA स्वच्छता दूत नावाचा ग्रुप तयार केला होता. त्या ग्रुपमध्ये 1000 जवळजवळ सदस्य आहेत आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आज नगर परिषदेवर जो प्रशासक आहेत मागील 4 वर्षापासून, तर त्या एकही नगरसेवक तिथं नाही आहे. जे माजी नगरसेवक आहेत या एकही नगरसेवकांनी आपल्या वार्डाकडे, आपल्या प्रभागाकडे फिरून सुद्धा पाहिलं नाही. प्रस्थापित पक्षाचे जे नगरसेवक आहेत फक्त आणि फक्त ठेकेदारीमध्ये कसे त्यांचा भाग, त्यांचा हिस्सा त्यांना मिळू शकतो याकडे त्यांचं जास्तीत जास्त या 3-4 वर्षामध्ये लक्ष राहिलेलं आहे. पण वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे ज्याने मागील 3 वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेचे प्रश्न त्या VBA स्वच्छता दूत ग्रुपच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये त्यांना भरपूर यशही मिळालेलं आहे आम्हाला. आणि त्याच ग्रुपच्या माध्यमातून जे हजारो लोक त्या ग्रुपमध्ये जोडलेले आहेत त्या सर्वांची अशी मागणी आहे की वंचित बहुजन आघाडीकडून एक स्वच्छ प्रतिमेचा चेहरा नगराध्यक्षासाठी यावेळेला नगराध्यक्षाचा एक स्वच्छ प्रतिमेचा जो या भ्रष्टाचाराला पुसदच्या आळा घालेल. इथं जे नगरसेवक निवडून आल्याच्या नंतर फक्त आणि फक्त ठेकेदारी कशी मिळेल याचा प्रयत्न करतात आणि 5 वर्ष त्यांच्या सामान्य नागरिकाकडे पाठ फिरून राहतात. ही भांडवलदारी, ही मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी वंचित बहुजन आघाडी शहरामध्ये 21 पैकी 21 जाग्यावर आपले उमेदवार जाहीर उभे करणार आहे आणि त्याचबरोबर नगराध्यक्षाचा एक सक्षम असा चेहरा देणार आहे. <laughs> हे एक राजकारणाच्या यापोटी आम्ही थोडासा तो चेहरा लपूनच ठेवलेला आहे. ऐन वेळेवर नक्कीच तो चेहरा जनतेसमोर येणार, कारण की प्रस्थापित कुठल्याही पद्धतीला जाऊन राजकारण करू शकतात, तर त्यामुळे हा चेहरा थोडासा गुपित आहे. पण निश्चितच वेळेवर तो चेहरा सर्वांच्या समोर येईल आणि हा आमचा शब्द आपल्या सर्वांना, आपल्या माध्यमातून या जनतेला, की तो चेहरा निश्चितच या पुसदमध्ये विकासाचं काम करेल, भांडवलगिरीचं आणि भ्रष्टाचाराचं काम नक्कीच करणार नाही. काही बैठका सुद्धा झाल्या आणि त्या बैठकीदरम्यान ते चर्चेमधून समोर आलं. त्यांनी आम्हाला प्रस्ताव सुद्धा मागितला, आम्ही त्यांना प्रस्ताव मागितला, कारण की ते तीन पक्ष अगोदरच एकत्र आहेत. मग तीनमध्ये चौथा समाविष्ट करणे, त्यांच्या वाटाघाटी झालेल्या होत्या, पण त्याच्यामध्ये चौथा समाविष्ट करणे आणि त्या तिघांच्या ह्याच्यातून काहीतरी काढून आम्हाला देणे, हा असा त्यांचाही प्रयत्न होता. आम्हीही त्यासाठी तयारच होतो. सन्मानजनक जर आम्हाला जागा दिल्या असत्या तर निश्चितच आम्ही महाविकास आघाडीबरोबर युती करण्यास तयार होतो आणि निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत, मतदानाच्या शेवट म्हणजे 17 तारखेपर्यंतही आम्ही सांगू इच्छितो की महाविकास आघाडीकडून जर सन्मानजनक आम्हाला काही मिळालं तर निश्चितच आम्ही महाविकास आघाडीबरोबर युतीचा तयारीमध्ये कालही होतो, आजही आहे आणि शेवटच्या तारखेपर्यंत सुद्धा राहणार आहोत. पण इथं सांगण्याजोगं आज हे आहे की बैठकीदरम्यान आम्हाला जे सन्मानजनक काही पाहिजे होतं, आम्ही जो प्रस्ताव मांडला तो अजून त्यांच्याकडून स्वीकृत झालेला नाही आहे किंवा त्यावर त्यांची अजून कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही आहे. वेळ फार कमी राहिलेला आहे, म्हणून आज वंचित बहुजन आघाडीने स्वबळावर जाण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. पण शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्ही त्यांची वाट मात्र निश्चित बघू.
तुम्ही किती सीटाची मागणी केली त्यांच्याकडे?
ते ओपनली नाही सांगायला जमणार आपल्याला, पण एक सन्मान व्हावा, कारण की प्रमुख पक्षामधला एक पक्ष वंचित बहुजन आघाडी इथं आहे. महाविकास आघाडीचे जो मतदान विधानसभेला झालं त्या तीन पक्षाला मिळून झालेलं मतदान एवढंच एका एक पक्षाला वंचित बहुजन आघाडीला मतदान झालं. त्यामुळं सन्मानजनक जर संख्या आम्हाला दिली तर निश्चितच आम्ही त्यांच्यासोबत जाण्यास इच्छुक आहोत.
तुम्हाला किती पाहिजे?
मांडलेला आहे आमचा प्रश्न आणि त्यांच्यासमोर मांडलेला आहे.
आत्ताच ते म्हणले नाही, काही गोष्टी आम्ही समजू शकत नाही म्हणले.
हा, आपल्यासमोर तो निश्चितच पुढे येणारच तो, की आम्ही किती मागितला, त्यांनी किती देऊ केलं, हेही आज ना उद्या उघड होणारच. पण सध्या गुपित ठेवलं तर चांगलं राहील.